आणि दुपारपासून या ठिकाणी माझ्या संगट 36 जिल्ह्यातले जी मुलं आहेत त्या प्रत्येक मुलामधून प्रतिनिधित्व निवड करण्यात आली आणि त्या प्रत्येक मुलांच्या मधून एक एक व्यक्ती प्रतिनिधी म्हणून माझ्यासोबत मुंबईच्या दिशेनं जायचं. अचानक जर फोन आला तर आपण मुंबईला जायचं हे ठरलं गेलं आणि त्या अनुषंगाने ठरल्याप्रमाणे संध्याकाळी 7 वाजता फोन आला की बाबा आपण मुंबईच्या दिशेने यावं. माझ्या गाडीत जागा कमी, दुसरी आमच्याकडे गाडी पर्याय नव्हती. माझ्या गाडीत जेवढे बसतात त्यामध्ये 4 महिला, 3 पुरुष आणि त्या ठिकाणचे असणारे 10 माणसं, जे 10 मुख्यमंत्री व कार्य प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी असतील ते त्यांना सांगितलं की ठीक आहे. आम्ही इथून रात्रीच्याला 10 वाजता गेलो, माननीय भरत शेठ गोगावले साहेबांना भेटलो. चांगल्या पद्धतीने माननीय मुख्यमंत्री यांच्या सचिवांना फोन लावले की उद्याच्याला तुम्ही GR काढा, GR काढायचा आहे, कसल्याही परिस्थितीत GR काढायचा आहे. अशा पद्धतीची मुंबईला ही मुलं 2000 मुलं पायी चालत येतात, देहूतून निघालेले आहेत. एक अशा पद्धतीची भावनिक साथ त्या ठिकाणी घातली, त्यांनी चांगल्या पद्धतीने सकारात्मक दृष्टीकोन प्रतिसाद दिला आणि फोन लावला की बाबा उद्याच्याला तुम्हाला लेखी पाहिजे तर मी लेखी देतो, पण ह्या मुलांची आपदा करू नका, लहान मुलं आहेत, उन्हाळ्याचे दिवस आहेत, आहे त्या ठिकाणी तुम्ही थांबा. आम्ही त्यांना सांगितले की आम्हाला GR मिळत नाही तोपर्यंत आम्ही जाणार नाही, हा आमचा निर्णय आहे. एक तर लेखी तुमच्या लेटरवरती मिळालं पाहिजे, एक नाही तर GR भेटला पाहिजे. जर अशी गोष्ट असेल तर 100% ह्या पद्धतीने आपण त्या ठिकाणी त्यांनी अभिवचन दिलं. पण तिथून मी इथं आलो, सगळ्यांना तुम्हाला उठवलं, रात्रीचे 3 वाजलेले आहेत, 4 वाजलेले आहेत, सगळे उठलेले आहेत. तुम्हाला विचारतोय की GR तर अशा पद्धतीने आलेला आहे, जर GR अशा पद्धतीने येणार आहे आणि देणार आहे, जर तुम्ही म्हणला तर आपण त्यांनी सांगितले आपल्याला थांबायचं, आपण थांबायचं का? थांबायचं का? GRची वाट इथं बघायची मी त्यांना बरं, जर GRची वाट बघायची नसेल तुम्हाला तर तुम्ही आता जर म्हणले तर इथून आपण मुंबईमध्ये आपली माणसं तिथं मुख्यमंत्रीच्या म्हणजे आझाद मैदानावरती उपोषण करायला लागले, इथून जाऊन जर त्यांना पाठिंबा द्यायचं म्हणलं पण माझी तयारी आहे. जो निर्णय तुम्ही घ्याल, जर थांबायचं म्हणलं तर थांबायचं, जायचं म्हणलं तर आता लगे आंघोळ करा, आहे असं लगे निघू. काय करायचं? हा, मी माझ्या मनावरती सांगत नाही, ज्यांना कोणाला यायचं तरी यावं, ज्यांना कोणाला सहकार्य करायचं तरी सहकार्य करावं, चालत जाण्याचं, बाकीचं कुठलं नाही. बाकी सगळी व्यवस्था झालेली आहे, काही अडचण नाही. तुम्ही जर म्हणाल तर डायरेक्ट म्हणलं तर टेम्पो बोलवतो, लक्झरी बोलवतो, डायरेक्ट सगळ्यांना गाडीत घालतो, 4 म्हणता 10 लक्झरी करू, डायरेक्ट आझाद मैदानावरती नेऊन तुम्हाला सोडायला मी तयार आहे. तिथं जे मंडळी आपली त्या ठिकाणी नेतृत्व करतात त्यांना जाहीर पाठिंबा देऊ आणि त्याही ठिकाणी आपण काय अडचण नाही. तुम्ही इथं जर जाऊ नाही तर इथं GRची वाट बघू जर म्हणला तर आपण ह्या ठिकाणी GRची वाट बघू. लेखी पत्र किंवा GR आज आपल्याला दिवसभरामध्ये 5 वाजेपर्यंत तिथं भेटेल, भले उद्या पत्र भेटलं तरी काय हरकत नाही, पण इथून जर जायचं नाही म्हणलं तर इथून उठायचं नाही जोपर्यंत GR भेटत नाही तोपर्यंत.
ठीक आहे, 100%.
हो.
GR भेटत नाही तोपर्यंत जायचं नाही, बरोबर? मान्य भरतशेठ गोगावले साहेबांना आपण मान सन्मानपूर्वक त्यांचं स्वागत करू. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. त्यांनी आज प्रयत्न करतो म्हणले. आज 12 वाजता विधिमंडळामध्ये आज अधिवेशनच्या अनुषंगाने आज कॅबिनेट आहे आणि आज त्यांनी तो विषय मांडून तो विषय मार्गस्थ लावतो अशा पद्धतीचं अभिवचन त्यांनी दिलेलं आहे. त्यांचं आम्ही स्वागत करतोय. मी जाऊन त्यांना स्वतः भेटलो, त्यांनी जे बोललं ते मी बाईट घेतलेली आहे. ती बाईट आता मी मीडियाला पण पाठवून देतोय. मीडियाने पण आपल्याला सांगली जिल्ह्यातले असेल, जत तालुक्यातले असतील, प्रत्येकाने खूप ताकदीने मला बळ दिलं आणि आपल्याला जेवढं बळ निर्माण दिलं त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या प्रत्येक मीडियाने पण बळ दिलं. म्हणून आज यथा आपली सरकार दरबारपर्यंत जाते, पण सातत्यपूर्वक आपण फक्त आणि फक्त भरतशेठ गोगावले साहेबांच्या माध्यमातून आपण प्रयत्न करत होतो. त्या एका व्यक्तीवरती विश्वास ठेवला आणि त्या माध्यमातून तो विश्वास सार्थ होतोय. आणि त्यांनी आजच सांगितलं, बाकी मंत्र्यांनी 8 दिवसांनी करतो, 9 दिवसांनी करतो, 10 दिवसांनी करतो असं नाही. तुम्हाला GR किंवा लेखी जर पाहिजे असेल तर मी स्वतः तुम्हाला लेखी तर घेऊन घेऊन तुम्हाला देण्याची जबाबदारी अशा पद्धतीचं अभिवचन दिलंय. एवढं वचन दिलं असताना देखील तुम्हाला पुन्हा विचारतोय, जर आपण जायचं म्हणलं आझाद मैदानाला चालत तर तिथं माणसं बसलेले आहेत, जाऊ म्हणलं तर सगळेजण जाऊ. जायचं का?
नाही.
इथंच थांबायचं?
हो.
GR इथंच घ्यायचा?
हो.
धन्यवाद. जय बागडे बाबा.